ओम शांती. 14 डिसेंबर 1994. या मुरलीचे नाव आहे वेळ संकल्प बोल द्वारा कमाई जमा करण्याचा आधार, 3 बिंदी लावणे. बाप दादा म्हणतात, जर एका दिवसाचा चार्ट चेक केला तर जास्त मुलांचा वेळ व्यर्थच्या खात्यात जाताना दिसतो. सगळेच नशेने म्हणतात, बाप माझा आहे, बाबा मला शिकवायला आले आहेत. जे बापाचे कार्य ते निमित्त टीचर्सचे कार्य. बापदादा नेहमी टीचर्सला समान रूपाने पाहतात. ओम शांती. बापदादा म्हणतात, रिचेस्ट इन the world लोक निवडतात, पण तुम्ही पूर्ण कल्पमधूनही यावेळेस श्रीमंत आहात. यावेळेस जमा केलेलं खाता पूर्ण कल्पभर चालतो. आज बापदादा आपल्या राजांचेही राजा अशा मुलांना पाहत आहेत. बापदादा म्हणतात, आपला जमा खाता वाढवण्यासाठी सहज साधन आहे, बिंदी लावत चला. मुलंही बिंदी, बापही बिंदी आणि ड्रामामध्ये जे होऊन गेलं तेही बिंदी. प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह लावण्याची गरजच नाही, कारण मुलं आता ज्ञान स्वरूप बनले. बापदादा म्हणतात, मुलांचा जर एका दिवसाचा चार्ट चेक केला तर जास्त वेळ व्यर्थच्या खात्यात जाताना दिसतो. द्वापर काळापासून व्यर्थ ऐकणे, व्यर्थ पाहणे आणि व्यर्थ विचार करण्याची सवय पडली आहे. काही मुलांचा व्यर्थ बोलण्यातही वेळ वाया जातो. प्रत्येक तासात चेक करा, जे पण बोलले त्या प्रत्येक बोलमध्ये आत्मिक भाव आणि शुभ भावना आहे का? बोलमधूनच भाव आणि भावनेचा अनुभव होतो.
जर शुभभावना नसतील तर ईर्ष्या, घृणा ह्या मायाच्या भावना काहीतरी टक्क्यात, काहीतरी प्रमाणात असतीलच. बापदादा म्हणतात, वेळेचे महत्त्व जाणून घ्या. वेळ संपण्या अगोदरच आपल्याला श्रेष्ठ भावनेच्या आधाराने प्राप्तीची खाता पूर्ण जमा करा. संगमयुगाची विशेषता आहे की तीन प्रकारच्या प्राप्ती आहेत. बापाच्या रूपाने वरसा, शिक्षणाची प्राप्ती, धन टीचरच्या रूपाने आणि वरदानाच्या रूपाने वरदान. वरसा, धन आणि वरदान सगळे बेहदचे आहे. सगळे नशेने म्हणतात, बाप माझा आहे, बाबा मला शिकवायला आलेला आहे. प्रत्येकाला वाटते की माझ्यासाठीच वरदाता बाप आहे. बुद्धीमध्ये स्मृती स्वरूप पाहिजे आणि कर्ममध्ये अधिकाराच्या निश्चय आणि नशेने प्रत्येक कर्म असले पाहिजे. कारण वेळ मास्टर रचयितासाठी थांबला आहे. वेळ प्रकृती आणि माया निरोप घेण्यासाठी वाट पाहत आहेत. चेक करा, जर यावेळी विनाश झाला तर ज्ञानाच्या आरशात आपला फोटो पहा, मी काय बनणार आहे. जर ब्रह्मासाठी गायन आहे की संकल्पाने सृष्टी रचली, तर संकल्पाने विनाशही होऊ शकतो. ब्रह्मा बाबा पण आपल्या सोबत्यांसाठी थांबलेले आहेत. राजधानी बनणार आहे ना? एकटा ब्रह्मा काय करेल? बापदादा म्हणतात, उमंग उत्साह वाढवणाऱ्या टीचर्स आहेत. योग्य टीचर्सची विशेषता आहे की येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला पुरुषार्थाद्वारा उडवत राहावं. जे बापाचे कार्य ते निमित्त टीचर्सचे कार्य. बापदादा नेहमी टीचर्सना समान रूपाने पाहतात. टीचर्स नसतील तर भागणारही नाही. बाबांचा टीचर्सवर खूप स्नेह आहे. ओम शांती.